G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, 400 लोकांकरिता हॉल व 2000 लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि 24 तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता: अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
म्हणजे अनेक फळबागांना येणाऱ्या काळामध्ये बहारसुद्धा धरता येणार नाही अशी अवस्था असणार आहे. पण दुर्दैवाने त्यासाठी शासकीय स्तरावरती कोणती योजना नाही आहे, पण ती कशी करता येईल या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न आहे. आम्ही तहसीलदारांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी खाली प्रशासनालाही सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी तुम्ही पंचनामे करून घ्या.
मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे श्रीगोंदा तालुक्यातील अनेक भागांमध्ये अक्षरशः आभाळ फाटले आहे. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. आमदार विक्रमदादा पाचपुते यांना पाहून शेतकऱ्यांना या ठिकाणी डोळ्यामध्ये अश्रू आले. अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेल्या शेतीचे हृदयद्रावक दृश्य आमदार पाचपुते यांनी स्वतः अनुभवले. बळीराजांना त्यांना पाहून आपल्या भावना आवरता आल्या नाहीत. आम्हाला आधार द्या अशी अपेक्षा यावेळी शेतकऱ्यांनी आमदार विक्रम पाचपुते यांच्याकडे व्यक्त केली. यावेळी विक्रम पाचपुते यांनी देखील आपण धीर खचू देऊ नका, मी आणि राज्यातील सरकार शेतकऱ्यांच्या सोबत आहेत, कोणालाही अडचण येऊ देणार नाही, हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, सरकारकडून सर्व ती मदत आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळवून देऊ असे आश्वासन विक्रम पाचपुते यांनी यावेळी बोलताना दिले. यावेळी त्यांनी श्रीगोंदा तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाचा पाहणी दौरा केला. पाहूया या दौऱ्याच्या काही क्षणचित्र आणि यानंतर शेतकऱ्यांशी संवाद साधताना आमदार विक्रम पाचपुते काय म्हणाले हे पण पाहूया.
अहो आप्पासाहेब, सरपंचांना सांगण्यापेक्षा जे आलेले त्यांना सांगा ते रस्त्याचा प्रॉब्लेम काय ते. ज्याला सांगायचं त्याला नाही सांगायचं, दुसरीकडे काय कुठे बस.
पुलाच्या खालून पाणी चालू.
हा, पाठवा लगेच, प्रोसीड करा. काही या कामात वाढ करून घेता येईल का आपल्याला? तसं करा, मला कोणाशी बोलायचं सांगा, मी वरती बोलतो, पाटील साहेबांपर्यंत बोलतो किंवा मंत्री महोदयांशी बोलतो. त्याला इमिजिएट पाठवून देतो प्रस्ताव. नाही नाही, चालू करून घ्या. काय होईल माहिती का, परत अडचणी वाढतील.
3-4 दिवस साठून राहिले. आता पाहायला आलं तर 80% क्षेत्रातले पाणी संपलेले. म्हणजे पिकं गेली. ती आता कांद्याची ग्रीप घेणार नाही. आज पंचनामा जरी हा सडले, पंचनामा करताना पाणी दिसणार नाही. काढले काढले आता असे.
मूळकूज झालेली. आता समजा सोयाबीन तुम्हाला वरती हिरवं दिसेल, काही ठिकाणी त्याची मूळकूज गेली.
कपाशी पूर्ण वाटोळं झालं, फुलणार नाही, गोंड नाही ना दादा.
जो दाणा जो भरायचा आहे, त्याचा कार्यक्रम होणार.
वायाला गेले. काय होईल मग आता माझं घेतलं आणि तुमचं नाही घेतलं की तिथं वाद लागत आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही थोडं सांगा इथं त्या पातळीवर. ते अडचण आहे त्यांचं.
काम करा. तुमच्या लेवलला थोडंसं
DND असतं ना, DND.
हो हो.
सेटिंगमध्ये डायरेक्ट सर्च करा.
त्याला तुम्ही गावकऱ्यांनी मदत केली तरच शक्य, नाही तर हे होणार नाही.
सेपरेट सेपरेट टीम करावं लागणार.
एकाच वेळी ओरखणार नाही.
देवकते साहेबांना बऱ्यापैकी मॅडम नवीन आलेले आहेत एक 5-6 महिने झाले. देवकते साहेबांना अनुभव आहे गावाचा सगळ्यात. तुम्ही पटकन ते पंचनामे शेतकऱ्यांच्या आमच्या करून द्या, एवढीच विनंती.
मोठं गाव आढळगाव, आढळगाव मध्ये थांबायचं, बाकीच्यांना वाटून द्यायचं.
एक आडवं घ्या, पण प्रेसला पण ते डिटेल्स देऊ.
हो हो हो, तेच घेतो.
येतोय का तुम्हाला आवाज? येतोय का? नाही. चालू आहे आज मी अधिकाऱ्यांना जे घेऊन आलोय ना, काय होतं, नियम काय सांगतात ह्याच्यापेक्षा वस्तुस्थिती काय सांगते. आता ही तर वस्तुस्थितीला पुन्हा हे फार पुढं तर शेवाळ आले.
करून घेतो मी.
हा, तर काय करा तुम्ही साहेब, आता याला मार्ग कसा काढता येईल आपल्याला?
पंचनामे करून घेतोय. आता पंचनामे ऑर्डर काढली पंचनामे करायची आणि 15 तारखेचं जे आहे तो रेकॉर्ड करून.
पण 15चाच किती झालाय? तुमच्याकडे किती रेकॉर्ड आहे आता 15 तारखेचा? त्यांचं काय मॅटचं?
15 तारखेचं ना?
हा.
2, 3, 4, 15. पूर्ण जिल्ह्याची आकडेवारी.
हा.
लागोपाठ 4 दिवस पाऊस आणि पाचव्या दिवशी काहीच नाही. 4 दिवस 30च्या पुढे.
कंटिन्यू कंटिन्यू.
तसं गावाने वस्ती जास्त प्रमाण झालंय, ते जाता येत नाही तिथे.
इथं अंकलच्या घरापाशी.
गेली म्हणतोय माझी फार.
म्हणजे आदेश निघाल आलो ह्यासाठीच खास की फिजिकल सिच्युएशनला गेल्यानंतर उद्या काय की उद्या हा? 87 मग तर काय बाकीचा मग विषय बघायचा.
आपण काय नाही, आपला विषयच नाही त्याबद्दल.
म्हणजे आता काय करू
म्हणलं मग होणारच आहे ना.
आपला विषय त्याबद्दल काहीच नाही सर, आपण
नाही, आता काय करू आपण, सरसकट तुम्ही पंचनामे घ्यायला सुरू करा आणि त्यामध्ये आपल्याला फळबागा पण इन्क्लूड करून घ्यायच्यात, कारण आता फळबागाचेही बाहेर राहणार नाही, कारण सगळ्याच फळबागांना ते नुकसान झालेलं आहे.
दादा, गावात आहे ना, डाळिंब द्राक्ष बागा जास्त आहेत, म्हणजे जास्त शेतकरी निमोनी आणि डाळिंब आणि द्राक्ष.
माझी फक्त एकच विनंती आहे, तुम्ही काय करा, हे तर करून घेतील, पण आता जोपर्यंत पाणी आहे शेतात सगळ्यांचे जिओ टॅगिंगचे फोटो होणं अतिशय गरजेचे आहे.
निमोनी.
ते जर नाही झाले तर काही उपयोग होणार नाही. कारण
जिओ टॅगिंगचे फोटो मग तलाठी घेणार का
यांना तुम्ही आजच सांगा आणि
तुम्ही घ्या, कालच आपण
शेतकऱ्यांनी घ्यायचे?
सगळे हे करायचे बरं का, इन्व्हॉल्व करा म्हणजे
देवेंद्रजींकडे निवेदन दिलं तर त्यांनी काल जाहीर पण केलं. म्हणजे आपल्या सांगण्यावर शेतकऱ्यांचे फोटो, ड्रोनचे फोटो पण कन्सिडर करणार असं काल म्हणले ना ते.
स्वतः
काल statement दिलं त्यांनी काल.
स्वतः घेतलं.
आमदार साहेब बोलत होते, बोललो मी त्यांना, सांगितलं, दिली
दोन तीन टीम असले ना दादा उरकण मग म्हणजे सगळ्यांना ते ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी साहेब.
थांबा थांबा. हा, नाही आणि इथंच आहे पिल्लवरच
टीम केल्या तर मग उरकण.
हम्म?
करून घेतो सर.
तुम्ही करून तालुक्यामध्ये आम्ही सकाळपासनं घोगरगावपासनं हा अतिवृष्टी दौरा पाहणी दौरा सुरू केलेला आहे आणि हा करत असताना मूळ जी शेतकऱ्यांची मागणी आलेली आहे, अनेक ठिकाणी शेतांमध्ये जे पाणी होतं, सतत 3-4 दिवस पाऊस पडला, काही ज्या ठिकाणी शक्य होतं निचरा होऊ शकत नाही, कारण सातत्याने म्हणजे मे महिन्यापासून श्रीगोंदा आणि नगर तालुक्यामध्ये पाऊस चालू आहे, त्यामुळे पिकाचं नुकसान झालेलं आहे, फळबागांचं नुकसान सुरू आहे. म्हणजे अनेक फळबागांना येणाऱ्या काळामध्ये भारसुद्धा धरता येणार नाही अशी अवस्था असणार आहे. पण दुर्दैवाने त्यासाठी शासकीय स्तरावरती कोणती योजना नाही आहे, पण ती कशी करता येईल या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न आहे. आम्ही तहसीलदारांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी खाली प्रशासनालाही सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी तुम्ही पंचनामे करून घ्या. म्हणजे जी काही छोटी पिकं असतील भुसाराचे त्यातल्या त्यात प्रामुख्याने प्राधान्य दिलं जाईल. आणि फळबागांचे पंचनामे होत असताना माझी शेतकऱ्यांना एक विनंती आहे की ही आपत्ती आहे आणि आपत्ती आल्यानंतर आपण एकत्रित काम केलं पाहिजे. त्या अनुषंगाने आपण सुद्धा आपल्या शेतातले जिओ टॅगिंगचे फोटो काढून घ्या, कारण काय होतं, पंचनामे एका दिवसात संपू शकत नाहीत, त्याला काळ लागतो आणि मग परत काही दिवस झाले की शेत मोकळं झालेलं असतं, तिथं कसलंही अतिवृष्टीचं चिन्ह दिसत नाहीत. मग अशा वेळेस आपला क्षेत्र, आपला भाग त्यातनं हुकतो. त्यामुळे माझीही शेतकऱ्यांना आपल्यामार्फत विनंती आहे की आपण आपल्या शेतामध्ये जे काही पाणी साठलं असेल त्याचे तुम्ही फोटोज काढून घ्या आणि जिओ टॅगिंगचे फोटो काढा, म्हणजे उद्याच्या दृष्टिकोनातून अडचण होणार नाही. अनेक मंडलांमध्ये आपला अतिवृष्टी रेकॉर्ड झालेली आहे, 65 ml पेक्षा जास्त पाऊस झाला आहे. तर ज्या ज्या मंडलात रेकॉर्ड झाले त्या त्या ठिकाणी सरसकट पंचनामे कसे होतील या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न राहणार आहे. पण ह्याला मदत ही सर्वसामान्य शेतकऱ्यांची, ग्रामस्थांची लागणार आहे, कारण प्रशासनाला काही मर्यादा असतात, संख्याबळ कमी असतं. आता आमच्या मागे जो प्लॉट आपण पाहतोय म्हणजे डाळिंबाचा प्लॉट आहे आणि त्यात आजही गुडघे इतकं पाणी या प्लॉटमध्ये आहे. म्हणजे पाऊस जरी उघडून 2 दिवस झाले असले तरी पाणी अजून हटलेलं नाही आहे आणि हे पाणी सोडायचं तर खालच्याही क्षेत्रात पाणी आहे. त्यामुळे ह्या टेक्निकल अडचणी नक्की आहेत. त्यामुळे आपण स्वतः आपल्या प्लॉटवर जाऊन अधिकारी पोचायच्या आधी कमीत कमी आजच्या आज ज्यांना शक्य होईल त्यांनी जिओ टॅगिंगचे फोटो काढून घ्यावेत, म्हणजे उद्या पंचनाम्याला अडचणी कोणत्या राहणार नाही. धन्यवाद.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.